आज पत्रकार परिषदेच्या काही मुद्द्यावर आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेचे आमचे मार्गदर्शक मधुभाऊ नवले, आमचे तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे, सोन्याबापू वाघचौरे, मंदाताई नवले उर्फ जिजी, रजनीकांतजी भांगरे, योगेश साबळे, ॲडव्होकेट महेश उघडे, नवनाथ करवंदे, साईनाथ नवले, भास्कर दी दराडे, ज्ञानेश्वर झडे, बाळासाहेब शेटे आणि उपस्थित सर्व काँग्रेस कमिटीचे सदस्य पदाधिकारी. या पत्रकार परिषदेमार्फत आपण लोकसभामध्ये ब राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा बघितला आहे. त्याचप्रमाणे आमचे akole तालुक्या संदर्भात काही काही आमचे प्रश्न आहेत किंवा आम्हाला ज्या प्रश्नावर काम करायचे आहेत त्या त्या संदर्भात मी थोडक्यात बोलणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये प पडणाऱ्या पावसाच्या पाणी आणि धरणसाठ्याच्या अंतरात शेतीला पूर्ण पूर्ण शेतीला फणाफणापर्यंत पाणी कसं पोचेल यासाठी आम्ही काम करणार आहे. कारण पाणी आहे पण सर्वच शेतीपर्यंत ते पाणी आजपर्यंत गेलेले नाही. राहिला दुसरा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न आपल्याला भेडसावत आहे. तालुक्यामध्ये पाणी असेल तरी मे महिन्यामध्ये आपल्याला डोक्यावर हंडा किंवा टँकरची गरज असते. त्याप्रमाणे आम्ही या याच्यामार्फत आपल्या तालुक्यातील महिलांचा कसा हंडा त्यांच्या डोक्यावरनं उतरवला जाईल किंवा टँकरमुक्त आपला मतदारसंघ कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये बघत आहे की जी वीज पुरवठा एम एस सी बीचे भरपूर प्रॉब्लेम आहेत. वीज पुरवठा त्यांच्या ज्या जुन्या तारलाईन किंवा ट्रान्सफर आहेत, काही काही पट्ट्यामध्ये लाईट गेल्यानंतर त्या लाईटीची दुरुस्ती करण्यासाठी आठ आठ दिवस दहा दहा दिवस आपल्या आदिवासी भागातील वाड्यापेठातील लोकांसाठी त्यांना आठ आठ दहा दिवस अंधारात राहावं लागत. त्यासाठी आम्ही नवीन कसं उपाययोजना करता येईल, ते ट्रान्सफर असू दे, नवीन तार कसं करता येईल त्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आणि आपल्या तालुक्यामध्ये विशेष करून जे निसर्गरम्य दिलेलं आहे पर्यटन, पर्यटनाच्या बाबतीत काही विशिष्ट संकल्पना आहेत आमच्या की ज्या आदिवासी भागातील विद्यार्थी आहेत किंवा जे छोटे छोटे व्यावसायिक करतायत ज्यांना टेंटमार्फत एक चांगलं प्रशिक्षण देऊन आपला येणारा पर्यटक हा नाराज न होता योग्य प्रकारे त्याला सुविधा देऊन ज्या जेणेकरून त्यांना चांगल्या सुविधा भेटल्यानंतर ते परत पर्यटक आपल्या तालुक्यामध्ये वारंवार आले पाहिजे. त्यावेळेस आपला आदिवासीतील विद्यार्थी असू दे, बेरोजगार बेरोजगार असू दे, तो त्याच्यावर काम केलं पाहिजे, त्याच्यावर त्यांना रोजगार निर्मिती झालेली पाहिजे. आपल्या आपल्या तालुक्यामध्ये खूप पाऊस पडत असूनही पण ए एकच पीक होत झालं जातं. उन्हाळ्यामध्ये जोडधंदा म्हणून आपल्याला आदिवासी असू दे किंवा तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी जो रोजगार आहे त्यासाठी निर्मिती केली पाहिजे. त्याचप्रमाणे रोजगाराच्या प्रश्नावर माझी अशी एक संकल्पना आहे की त्याच्या पात्रतेनुसार त्या विद्यार्थी असू दे किंवा ज्याचं क्वालिफिकेशन झालं असेल त्यांना योग्य प्रकारे योग्य प्रकारे त्यांना रोजगार निर्मिती कशी त्यासाठी आम्ही प्रशिक्षण वर्ग किंवा हे रोजगार मेळावा घेऊन त्या विद्यार्थ्यांना नेहमीच आम्ही की कसे त्यांना रो रोजगारीची किंवा शिक्षणाच्या अनुसरण त्यांना ज्याप्रमाणे संधी देता येईल त्यासाठी आम्ही विशेष करून प्रयत्न करणार आहोत.
राहिला शिक्षण, शिक्षण व्यवस्थेवर खरं काम केलं पाहिजे. शिक्षणाची व्यवस्था जर खरंच लोकं बोलतात विकास करायला पाहिजे, विकास करायला पाहिजे, माझ्या मते जोपर्यंत इथला विद्यार्थी शिकणार नाही तो वे वेल एज्युकेटेड होणार नाही. शिक्षण ही पहिली गरज आहे. जेव्हा विद्यार्थी शिकेल, शिक्षण होईल, त्यावेळेस खरा समाज किंवा आपला तालुका किंवा आपला मतदारसंघ विकसित होण्यासाठी पहिली जी आहे शिक्षण. जी आश्रमशाळा आहेत, आश्रमशाळा त्या दूर ज्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची क्वालिटी आहे, एकविसाच्या जगामध्ये आपण वावरत असताना जे शिक्षणाची पद्धत आहे, तर आपला विद्यार्थी आज ज्यावेळेस akole तालुक्यातला विद्यार्थी बाहेर शिक्षणाला जातो त्यामध्ये त्याला शिक्षणाचा थोडा आपण कुठेतरी कमी असल्याचा न्यूनगंड येतो. त्यामुळे त्यांना शिक्षण हे दर्जा झालं पाहिजे. जेव्हा बेसिक गोष्टी जे बेसिक गोष्टीमध्ये शिक्षण त्यांचं जेव्हा परिपक्व होईल तेव्हाच आपला विद्यार्थी हा शहरांच्या तोडीस तो तो तिथे कम्पेअर करून तो शिक्षणाची क्वालिटी केली. त्यासाठी आम्ही आश्रमशाळेत शिक्षण पद्धतीवरही अभ्यास करून त्यांना योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थी कसा सक्षम होईल की त्याला चांगले शिक्षण भेटेल यावर आम्ही काम करणार आहोत. दु तसंच आपण पाहत आहे की तालुक्यातली प्रशासन भले गव्हर्नमेंटच्या किती योजना येतात, प्रशासनावर कोणाचाही वचक नाही. प्रशासन हा मनमानी कारभार करत आहे. त्यांच्या ज्या सुविधा किंवा योजना येतात त्या शंभर टक्के होत नाही. आत्ता तुम्ही लाडकी बहीण योजना बघताय, सोर सर गरीब महिलांना किती दोन दोन चार चार आठ आठ तास तुम्हाला तिथं लाईनीमध्ये थांबावं लागले आहे. त्यामुळे त्याच्यावरही प्रशासनावर आपला वचक राहिला पाहिजे की त्यांनी जो विद्यार्थी किंवा महिला ज्या बी योजना आल्या त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत वाडी वस्तीपर्यंत कशा पोहोचल्या जातील यासाठी आम्ही काम करणार आहोत. तसेच आपल्या शेतीमालाला किंवा सरकारी ज्या संस्था आहेत, आजही आपण बघत आहोत आपल्या दुधाला भाव नाही, शेतीला माल न भाव नाही. त्यामुळे ज्या सरकारी संस्था आहेत त्या कशा चांगल्या व सक्षम होतील त्याच्या त्यासाठी पण आम्ही प्रशिक्षण वर्ग घेऊन त्यांच्यावर आम्ही काम करणार आहोत की त्या कशा चांगल्या होतील, त्याच्याप्रमाणे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्याचा फायदा होईल, आपल्या मालाला भाव भेटेल, आपल्या दुधाला भाव भेटेल, यासाठी आम्ही शं प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की गेले सात आठ व मै वर्ष झालेत तुम्ही बघत असाल की जाती जातीमध्ये भांडणं लावलेली जातात, धर्माधर्मामध्ये भांडणं झाली चाललेली जातात की तोडो जोडो आणि या या संकल्पनेवर जे राज्य सरकार आता काम करत आहे, दोन जातीमध्ये भांडणं लावून ते करत आहे. विशेष करून आर आरक्षणाच्या मुद्द्यावर ते दोन दोन जातीमध्ये भांडणं लावत आहेत. मराठा आरक्षण असू दे, ओबीसी आरक्षण असू दे, धनगर आदिवासी आरक्षण असू दे, याच्यावरही तुम्ही काम करत आहे. येणारं सरकार या आदिवासींच्या विरोधात सरकार आहे. तुम्हाला माहीत असेल काँग्रेस सरकारने गेले सत्तर वर्षामध्ये कधी आदिवासी समाजाला धोका दिलेला नाही. जे आहेत बोलले ते करून दाखवलेले, कधी त्यांना अंधारात ठेवून कुठलंही काम न केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस सरकार जे बोलतं ते काम करतं. ज कुठल्याही जाती तर जातीपातीचं न अडकता ते सर्वसामान्य सर्व जनतेसोबत काम करत असतं. आपल्या तालुक्यामध्ये बघत असाल तुम्ही गेल्या काही दिवसामध्ये ह्याचेही प्रकरण आपल्याला अनुभवात येत असेल. आमचा प्रयत्न राहील की आपला तालुका जसा पूर्वी होता सर्व भावंड सख्या भावंडाप्रमाणे जातीताटीचं कुठलंही राजकारण न आणता ज्या प्र प्रमाणे आपण तालुका होतो त्याप्रमाणे एकत्र राहण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. जय आदिवासी.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.